या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अजित पवार यांनी शरद पवार यांची दिल्लीत घेतली भेट, काय घडलं नेमकं? राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी राष्ट्रवादी सोडून महायुतीत प्रवेश घेतल्यानंतर प्रथमच आपले काका शरद पवार यांची भेट घेतली आहे. शरद पवार यांच्या दिल्ली येथील निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार दाखल झाले आहेत. 6 जनपथ या शरद पवार यांच्या निवासस्थानी ही भेट झालेली आहे. या भेटीचं निमित्त ठरले शरद पवार यांचा 85वा वाढदिवस. शरद पवार यांना भेटण्यापूर्वी अजितदादांना बहीण सुप्रिया सुळे यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर दिल्लीत खातेवाटपाच्या चर्चेसाठी आलेल्या अजित पवार यांनी आपले काका शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी थेट त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी धाव घेतली. यावेळी अजितदादा यांच्यासोबत ज्येष्ठ नेते छगन भुजबळ देखील होते. या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे कळलं नाही. ही भेट राजकीय नव्हती, तर पुतण्या आपले राजकीय गुरु असलेल्या काकांच्या भेटीला गेल्याचे म्हटले जात आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
सोलापुरात श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस घेऊन आले आहे रोजगाराची सुवर्ण संधी. सोलापूर महानगरपालिका मार्फत घरोघरी कचरा संकलनाचे QR code लावण्याचे काम आहे. तुम्ही आपला काम करूनही हे काम करू शकता आणि एका दिवसात 1000 रुपयेपर्यंत कमवू शकता. एकदा श्रेजा कन्सल्टन्सी अँड सर्व्हिसेस येथे अवश्य भेट द्या आणि रोजगार मिळवा. यामध्ये युवक, युवती, महिलाही काम करू शकता. पत्ता: जवाहर नगर, जुनाविडी घरकुल, हैदराबाद road, Solapur. Mobile number 9844745090 किंवा 7019022347.